नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. आषाढी एकादशी संत ज्ञानेश्वर संत तुकाराम पालखी सोहळ्याचं वेळापत्रक जाहीर. संपूर्ण महाराष्ट्राला दरवर्षी वेध लागते अशा पंढरपूरच्या आषाढी वारीचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचं वेळापत्रक जाहीर झालं. देहूतून 18 जून रोजी संत तुकाराम महाराजांची पालखी प्रस्थान करेल, तर आळंदीतून 19 जून रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांची पालखी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान करणार असल्याचं सांगण्यात आलंय. दोन्ही संस्थांकडून पालख्यांचं वेळापत्रक घोषित करण्यात आलेलं आहे. श्री क्षेत्र आळंदी ते श्री क्षेत्र पंढरपूरच्या दरम्यानचा संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांची आषाढी वारीची पालखी 19 जून रोजी सकाळी 8 वाजता प्रस्थान करेल. पहिल्या दिवसाचा मुक्काम आळंदी संस्थानच्या दर्शन मंडप इमारतीमध्ये असेल. 20 जून रोजी आळंदी व पुण्यातील भवानी पेठ दरम्यान पालखी प्रवास करून दुसरा मुक्काम करेल. 21 तारखेला पालखी पुण्यात मुक्कामी असेल. 22 जून रोजी पुण्यावरून निघालेली पालखी शिंदे छत्री आरतीसाठी विसावा घेईल. हडपसरला दुपारची विश्रांती घेऊन पालखी रात्री सासवडला मुक्कामी असेल. 23 जून रोजी पालखी सासवड मुक्कामी असणार आहे. 24 जून रोजी पालखी सासवड ते जेजुरी असा प्रवास पूर्ण करणार आहे. 25 जूनला पालखी जेजुरी ते वाल्हे हा टप्पा पार करणार आहे. 26 जूनला वाल्हे ते लोणंद, 27 जूनला लोणंदमधून पालखी तरडगाव इथं मुक्कामी जाईल. 28 जूनला तरडगाव ते फलटण असा प्रवास पूर्ण करून पुढच्या दिवशी म्हणजेच 29 जून रोजी पालखी फलटणहून बर्डाला पोहोचणार आहे. 30 जूनचा मुक्काम नातेपुतेला असेल, तर 1 जुलै रोजी पालखी माळशिरसला मुक्कामी असणार आहे. 2 जुलै रोजी वेळापूर, 3 जुलै रोजी भंडी शेगाव, 4 जुलै रोजी वाखरी, 5 जुलै रोजी पंढरपूरला पालखी मुक्कामी असेल. रविवारी 6 जुलै रोजी पालखी पंढरपूरला नगर प्रदक्षिणा घालेल. श्रींची पालखी याच दिवशी चंद्रभागेत स्नान करणार आहे. 10 जुलै रोजी पालखी चंद्रभागेमध्ये स्नान करून विठ्ठल रुक्मिणीची भेट होईल.